आयुक्त साहेबांनी जसं शास्त्री माफीचा नव्वद टक्के शास्त्री माफीचा निर्णय जाहीर केला त्याच्या अगोदर जी राजकीय स्टंटबाजी झाली तशी स्टंटबाजी काय करणार आम्ही आलो नाही ना मोर्चा घेऊन आलोय आम्ही एक पत्र दिलं होतं की शास्त्री नंतर लोकांची जनभावना काय त्याच विश्लेषण करण्यासाठी किंवा त्या गोष्टी घेऊन एक लेटर दिलं होतं आयुक्तांना की बाबा आमचं शिष्टमंडळ येईल आणि त्याच्यावर काय काय विषय आहेत लोकांची जनभावना काय म्हणते त्या अनुषंगाने आपल्यापर्यंत आम्ही चर्चा करण्यासाठी येणार आहोत तर त्या अनुषंगाने आम्ही आज चर्चा करण्यासाठी आलो होतो लोकांची जनभावना अशी म्हणते की बाबा आम्हाला जर आता एकतीस पर्यंत पाच टक्के माफ आहे तो या वर्षाचा करंट वर्षाचा टॅक्स माफ आहे पाच टक्के तर, तर पाच टक्के माफीवर आम्ही निर्णय घेताना जेव्हा तो भरायला जातो त्यावेळेस सॉफ्टवेअर पूर्ण कर मागते तुमची कम्प्युटर प्रणाली आहे ती पूर्ण कर मागते तर कसं करायचं किंवा आम्हाला मागचा बावीस पासून पुढचा कर भरायचा आहे माप घ्यायची आहे पण ते आम्हाला भरता येत नाही कारण ती कर प्रणाली जी आहे कम्प्युटर कर प्रणाली ती एक्सेप्ट करत नाही तर ही लोकांची जोन बांधव घेऊन आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो की सोळा ते एकवीस चा न्याय प्रविष्ट आहे आणि सोळा ते बावीस चा हा डबल टॅक्स आहे तर आपण सोळा ते एकवीस चा जसं हो मागच्या वेळेस आपण अलग बायपर्केशन केलं होतं आणि पुढच्या प्रत्येक वर्षाचं प्रत्येक वर्षाचं अलग बायपर्केशन द्यावं त्याची शास्त्री द्यावी म्हणजे लोकांना प्रत्येकाला ज्याला जो कर भरायचा असेल तो बावीस पासून पुढचा कर भरता येईल आणि जेणेकरून महापालिकेलाही पैसे मिळतील आणि जेणेकरून लोकांनाही ती सुविधा मिळेल अशी अपेक्षा होती आणि अशा लोकांची जनभावना होती की आम्ही जनभावना आयुक्तांकडे व्यक्त केली आणि आयुक्त साहेबांना सांगितलं की याच्यावर तुम्ही उद्यापर्यंत निर्णय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे जेणेकरून आम्हाला लोकांना उत्तर देता येईल किंवा पुढे काय करायचं किंवा कोणता कर भरायचा कोणता कर नाही भरायचा किंवा काय करायचं असं लोकांना आम्हाला सांगावं लागेल पण न्यायप्रविष्ट आणि जे सुप्रीम कोर्टात आहे हायकोर्टात आहे आणि राज्य शासनाच्या नगरविकास मंत्रालयाकडे सचिवांकडे ज्या गोष्टी प्रलंबित आहे त्या करता झाल्या पाहिजे सोळा एक सोळा ते बावीसचा चा कर आम्ही भरणार नाहीत आणि पुढच्या कर लोकांना सवलत मिळावी जेणेकरून कसं भरता येईल त्या त्या अनुषंगाने आम्ही आमचं निवेदन दिलं आहे आणि आयुक्त साहेबांनी एक सांगितलंय की आम्ही उद्यापर्यंत तुम्हाला याचं क्लॅरिफिकेशन देतो त्याच्यानंतर आम्ही पब्लिकमध्ये जाऊन त्याच्या लोकांना कसं सांगता येईल किंवा लोकांच्या समस्या कशा सॉल्व्ह करता येईल याच्यावर आम्ही निर्णय घेऊ आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत जनतेची भावना मालमत्ता कराविषयी जी भावना लोकांची आहे ती पोहोचवण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे आपण पाहतोय की शास्ती माफी दिलेली आहे नव्वद टक्के पण शास्ती माफी देत असताना आपला पहिला विषय जो आहे दोन हजार सोळा पासून दोन हजार एकवीस पर्यंत जो मालमत्ता कर लावलेला आहे तो न्यायप्रविष्ट आहे अपूर्वशी प्रभावाने असल्यामुळे तो सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे दुसरा विषय आहे दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस पर्यंत जो डबल टॅक्स आहे म्हणजे महापालिकेने एकही रुपया न खर्च करता आपल्यावर तो उत्तर लादलेला आहे आणि जनतेने सर्व्हिस टॅक्स भरलेला आहे हा डबल टॅक्स हा विषय बॉम्बे हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे तिसरा विषय पाचशे टक्के जी कर सवलत जनतेला मिळाला पाहिजे जी लोकांना आहे सुडको भाडको पावणी लोकांना दिलेली नाहीये तो विषय सुद्धा आपला बॉम्बे हायकोर्टामध्ये नगर विकास मंत्री एका शिंदे साहेबांकडे त्याचप्रमाणे प्रधान सचिव गोविंद साहेबांकडे पेंडिंग आहे हा विषय पेंडिंग असताना हा वादग्रस्त वर्ष जे आहे ह्याचा आपण टॅक्स लोकांकडून जनतेकडून जबरदस्तीने वसूल करू नये ही मागणी आम्ही केलेली आहे आपल्याला वसूल करायचा असेल आपण बावीस पुढचा वसूल करा बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस सव्वीस लोकांना सवलत द्या मुभा द्या एकदम एक रकमी कर मागू नका जनता भरू शकत नाही त्यांना बिल बायफरकेट करून तुम्ही द्या म्हणजे बावीस तेवीस तुम्ही वेगळं बिल द्या तेवीस चोवीस वेगळं बिल द्या जनता भरायला तयार आहे त्या बिलावर तुमची माफी द्या पण लोकांकडून वादग्रस्त जो वर्ष आहे डिस्क्रिटी जो इयर आहे जो प्रविष्ट आहे त्या गोष्टी तुम्ही त्या, त्या त्या कर लोकांकडून घेऊ नका आज जनता काय करते जा जा कर झालाय जाते लाईन मध्ये पण पुढे आल्या समजतं की माझं कर मागतायत जनता कर भरू शकत नाही ती माघार येते जर महापालिकेला पैसा हवा असेल कर हवा असेल तर त्यांनी अशा पद्धतीने लोकांना सवलत दिली उभा दिली तर लोक भरतील तर आपण अशी कर प्रणाली आला की लोकांना सुसह्य असेल अशी मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे त्याचबरोबर आपण जी कर सवलत शास्त्री माफी नव्वद टक्के दिलेली आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत पंधरा ऑगस्ट पर्यंत लोकांना भरू शक्य नाहीये लोकांचे पगार होतात एक मदे। नहीं। तो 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 ते दहाच्या मध्ये तुम्हाला भरू शक्य नाहीये तुम्ही तो मुद्दत सुद्धा पंधरा नोव्हेंबर पर्यंत भरवावी जेणेकरून लोक भरतील एकदम भरू शकत नाही जनता सामान्य आहे आपण आधी जिज्याकर लादलेला आहे अशा काळामध्ये तुम्ही जर सगळा एक रकम वसूल करणार असाल तर जनता कर भरणार नाही आम्ही लोकांना सामना कर भरू नका आमची मागणी आहे तुम्ही बायफर्केट करा पहिला जो सोळा ते चा जो कर आहे तो कंपल्सरी करू नका पुढचा कर आम्ही भरायला तयार आहोत नहीं नहीं। नहीं नहीं नहीं। हे बघा आम्ही इतर लोकांसारखी संडबाजी करत नाहीये खर तर माफीचा निर्णय किंवा अधिकार हे फक्त आयुक्तांनाच आहेत कुठे सुद्धा त्यांना शासनाकडे याची गरज नव्हती स्वतः प्रधान सचिवनी सांगितलेलं आहे की अधिकार तुमचे आहेत तुम्हाला आमच्या आदेशाची गरज सुद्धा नाहीये तर तुम्ही त्या निर्णय घेत नाही स्पष्ट भाषेत बोललेले आहेत तरी आयुक्तांनी इतका विलंब केला आणि आता त्यांनी आपण मागे लागल्यामुळे वारंवार मीटिंग केल्यामुळे आपण आंदोलन केल्यामुळे त्यांनी आता कुठे लवटाची माफी जाहीर केलेली आहे आम्ही लोकांना हे सांगतोय की हे होणारच होतं आपण योजना येणं की कुठली महापालिका व्यक्तच असते उलट ही महापालिका दिली नाही लवकर आपल्याला त्यासाठी आम्हाला खूप आपण वेळावे लागले आमचा जो मूळ मुद्दा आहे पाचशे टक्के कर सवलत तो अजूनही पेंडिंग आहे त्याची मीटिंग अजूनही पेंडिंग आहे ती मीटिंग झाल्याशिवाय आपल्याला कर भरायचा नाही असं लोकांना आवाहन करतो खरं तर नव्वद टक्के शास्त्री लोक दिली खरी त्यांनी पंधरा ऑगस्ट पर्यंत दिली खूप कमी मुदत दिलेली आहे तर आमची हीच मागणी आहे की बाप्प ही शास्ती माफी नव्वद टक्के शास्ती माफी पंधरा नोव्हेंबर पर्यंत करावी त्यामुळे प्रत्येक वर्षी लोक तर भरत जातील हळूहळू तर भरत